भारतीय सेनेच्या सन्मानार्थ महाविकास आघाडी आणि शेकाप यांच्या वतीने भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक, पनवेल येथे एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तिरंगा यात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर काँग्रेस भवन या ठिकाणी तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आलाय. यावेळी शिवसेनेचे शिरीष घरत, अवचित राऊत, काँग्रेसचे सुदाम पाटील, हेमराज म्हात्रे, काशीनाथ पाटील, राजेश केणी, निर्मला म्हात्रे, माधुरी गोसावी यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, हिंदुस्तान जिंदाबाद. वंदे वंदे हिंदुस्तान जिंदाबाद. भारत रत्न राजीवजी गांधी अमर रहे. सर्वप्रथम भारतरत्न राजीवजी गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज संपूर्ण देशभरामध्ये जे आपले सैनिक आहेत, लष्कर आहे, आपली जी सेना आहे, त्यांच्या सन्मानात संपूर्ण देशभर आज सगळी जनता रस्त्यावर आलेली आहे. कारण त्या पद्धतीनं सिंदूर ऑपरेशन आपल्या लष्करानं राबवून या दहशतवाद्यांचा बिमोड केला आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिले. म्हणून तिन्ही दलाचे प्रमुख किंवा तिन्ही दलाचे सैनिक या लष्करासाठी आज महाविकास आघाडी आणि सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर आलेली आहे. आणि राजीवजी गांधी यांची पुण्यतिथी ह्या दहशतवाद्यांनी आज त्यांना आज त्यांचा जीव घेतला होता. म्हणून या आपल्या कुटुंबातील सदस्य गेल्यावर काय वेदना असतात, काय यातना असतात, ह्या सर्वसामान्य माणसाला त्यांना जाणून देण्यासाठी आज आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराज चौक, जय भारत नाका, महापालिका मुख्यालय तर काँग्रेस भवन इथपर्यंत पायी यात्रा घेऊन आलो. आज जी संगणक क्रांती ज्या राजीवजींनी देशाला दिली आणि हा देश शंभर टक्के ज्या विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करतो, ही खरी देण ही राजीवजींचे आणि राजीवजींचे कार्य हे सांगावे तेवढे शब्द अपुरे पडतील. म्हणून त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही ही तिरंगा यात्रा आज पनवेलमध्ये साजरी.